नमस्कार. असं म्हणतात की वेळ आली की नशीब बदलायला वेळ लागत नाही. काही क्षणातच सगळं बदलतं. तासाभरापूर्वी रांगेत चेंगरणारा क्षणात झाला VIP. lalbaugchya राजाचा एवढा नशीबवान भक्त एकदा बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. गेले 10 दिवस संपूर्ण महाराष्ट्रात गणेश उत्सव अगदी दणक्यात सुरू होता. पण 10 दिवसांच्या जल्लोषानंतर शनिवारी बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली. संपूर्ण राज्यात शनिवारी सकाळपासूनच गणेश विसर्जन मिरवणुकांना दणक्यात सुरुवात झाली. त्याचबरोबर संपूर्ण राज्यात चर्चेत असणारा गणपती म्हणजे नवसाला पावणारा lalbaugcha राजा. या गणपतीचं मुंबई आणि मुंबई बाहेरूनही राजाचे दर्शन घेण्यासाठी लोक येत असतात. या राजाच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो लोक रांगा लावत असतात. lalbaugcha राजा हा शहरातील गणेश उत्सवाचा केंद्रबिंदू असून याही वर्षी नेहमीप्रमाणे lalbaugchya राजाला पाहायला भाविकांची प्रचंड गर्दी आपण पाहिली. मग ती रांग मुखदर्शनाची असो किंवा चरणस्पर्श करणाऱ्यांची असो, भाविक मात्र तासन तास रांगेत उभे होते. मात्र हीच गर्दी 11व्या दिवशी कमी होते अन विसर्जनाच्या काही वेळ आधी दर्शनाच्या रांगेत प्रवेश दिला जात नाही. त्यामुळे शुक्रवारी रात्री 12 वाजता मुखदर्शनाची रांग बंद करण्यात आली. यानंतर भाविकांना lalbaugchya राजाचे दर्शन घेता आले नव्हते. मात्र रांग बंद होताच काही भाग्यवंतांना राजाचे दर्शन घेण्याची संधी मिळाली आणि याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. रांगेतील शेवटचा भक्त म्हणून शेवटच्या भक्ताचा lalbaugcha राजा या मंडळाकडून या भक्ताचा सत्कार करण्यात आला. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून अनेक जण या व्यक्तीला भाग्यवंत असंच म्हणत आहेत.